नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राजकारणामध्ये इतक्या उलथापालथी चालल्या आहेत की कोण कुठल्या पक्षातून उभा आहे, कोण कुणाचं नेतृत्व मान्य करते, त्यांची नीती काय, त्यांचा दृष्टिकोन काय, काहीही सोयरसुतक नाही. उमेदवारी मिळवायची, निवडणूक लढवायची एवढंच प्रत्येकाला माहीत आहे. मग अजितदादांच्या पक्षानं नाकारलं तर शरद पवारांच्या पक्षात, तिकडं uddhav thakare नाकारलं की एकनाथ शिंदेंच्या पक्षात, नाही तर मग भाजप आहेच, congress आहेच, ते तर मोठमोठे समुद्र आहेत. तर ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आपल्याकडं गेल्या काही वर्षात I P L या क्रिकेट एक टुर्नामेंटचा मोठा उदय झाला आहे. खेळाडू विकले जातात, त्यांचे लिलाव केले जातात. मग एखादा मद्रासचा खेळाडू मुंबईकडून खेळतो, दक्षिण आफ्रिकेचा खेळाडू चेन्नईकडून खेळतो, चेन्नईचा खेळाडू दिल्लीकडे जातो आणि इंग्लंडवाले आहेत किंवा ऑस्ट्रेलियातले खेळाडू आहेत, कोण कुठल्या संघातनं खेळतो शेवटपर्यंत कळत नाही. तशी काहीशी आपली आत्ता राजकारणाची परिस्थिती झाली आहे. ही माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. ऐका तर, वात्रटिकेचं शीर्षक आहे I P एलचा थरार, उमेदवारच फरार. I P एलचा थरार, उमेदवारच फरार. युती अन आघाडीच्या याद्या बाहेर पडल्या, नाराजांची तयारी, कुंडल्या तिथंच नडल्या. मनधरणी करताना मोठ्या पार्ट्याही रडल्या. मोठमोठे पक्ष मनधरणी करताना मोठ्या पार्ट्याही रडल्या. आता पाडापाडी ऐरणीवर बुद्ध्याही सडल्या. कुठला इच्छुक कुठल्या पक्षात समजेनासं झालं. कुठला इच्छुक कुठल्या पक्षात समजेनासं झालं. सतरंजा उचलण्याचं काहींच्या नशिबी आलं. तयारी केली होती पण आता उचला सतरंजा. कुठला इच्छुक कुठल्या पक्षात समजेनासं झालं. सतरंजा उचलण्याचं काहींच्या नशिबी आलं. सीट एक, दावेदार अनेक, कोण कुठं समजना. कुणाला मत द्यायचं मतदाराला खरंच उमजना.
I P एलसारखे इथंही लिलाव सुरू आहेत. I P एलसारखे इथंही लिलाव सुरू आहेत. केवळ एकच नाही तर पाच पाच गुरु आहेत. अनेक कुस्त्या तर विलक्षण चुरशीच्या आहेत. अनेक कुस्त्या तर विलक्षण चुरशीच्या आहेत. काका अन पुतण्यात होणाऱ्या सरशीच्या आहेत. कोण सरस ठरणार हे त्यात निश्चित होईल. तर मंडळी, ही होती vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.